ए आई, आपण गोव्याला जायचं हं? नाही हो बाबा, मला दिल्ली आग्रा हे पाहायचंय. ए आई नाही ना गोवा. आई नाही दिल्ली. पिंकी आणि बंटीचा वाद अगदी शिगेला पोहोचला होता. विषय होता दिवाळीच्या सुट्टीत ट्रिपला जाण्याचा. मी एक सुचवू का? आपण गावी आजी आजोबांकडेच जायचं का? म्हणजे काहीच दगदग नाही. मस्तपैकी आजीच्या हातचं खायचं प्यायचं, संध्याकाळी माळावर भटकायचं. काय पटतंय का मी काय म्हणतो ते? निरंजनने अपेक्षेने इतरांकडे पाहिलं. मुलांचे चेहरे रडवेले झाले होते. अनघानेही एकवार त्यालाच कळेल अशा बेताने नापसंतीने मान झटकली आणि ती किचनमध्ये निघूनही गेली. एकूण सदस्यांचा उत्साह पाहता निरंजननेही मग तेथून काढता पाय घेतला. रात्री मुलं झोपली याची खात्री करून अनघा निरंजनला म्हणाली, काय मिळालं हो तुम्हाला मुलांना नाराज करून? बिचारी किती मजेत बेत आखत होती. आणि हे गावी जायचं काय काढलंच मध्येच? 2 वर्षापूर्वीच तर चांगलं 8 दिवस राहून आलो होतो. शिवाय दरवर्षी उन्हाळ्यात सासूबाई मामंजी इथे येतातच ना. आणि खरं सांगू का, त्याच त्याच रुटीनला मीही अगदी कंटाळले आहे. जरा 4 दिवस कुठं जावं, आयतं खावं प्यावं, मुलांचा तुमचा सहवास मनमुराद लुटावा असं मला वाटलं तर त्यात काही गैर आहे का हो? आणि तुम्हालाही विश्रांतीची गरज आहेच की. नाही कुठं लांब तर जवळच जाऊन येऊ ना 4 दिवस. आधीच मुलांचे नाराज चेहरे पाहून निरंजन जरासा हललाच होता. अनघाच्या बोलण्याने तो विरघळला. गावी जायचा बेत रद्द झाला. सर्वानुमते दिवाळीच्या सुट्टीला जोडून एक छोटी ट्रीपही झाली. निरंजन नंतर एकटाच 2 दिवस गावी जाऊन आईबाबांना भेटून आला. आणि मग हे नेहमीचंच झालं. मुलं मोठी होत होती. निरंजनच्या कामाचा व्यापही वाढत होता. त्याचं करिअर चारी अंगाने फुलत होतं, बहरत होतं. अनघा घरची आघाडी अगदी व्यवस्थित सांभाळीत होती. मुलांचे छोटे छोटे प्रश्न तर ती कधीच त्याच्यापर्यंत जाऊ द्यायची नाही. त्याचा महत्वाकांक्षी स्वभाव तिला माहीत होता. त्यामुळे त्याला तिनं पूर्ण मोकळीक दिली होती. तोही हे जाणून होता. पिता पती म्हणून आपल्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडत होता.
वरवर पाहता सर्व काही आलबेल होतं, पण का कोण जाणे अनघाला काहीतरी खटकत होतं. निरंजनचं काहीतरी बिनसलं होतं. तो वरकरणी काही दाखवत नव्हता, पण एरवी शांत समंजस असणारा निरंजन हल्ली छोट्या छोट्या गोष्टींनीही लवकर चिडायचा, डोक्यात राग घालून घ्यायचा. आता परवाचीच गोष्ट. अनघाच्या माहेरी कसलं तरी फंक्शन होतं. तिचं माहेर उपनगरातच होतं. रविवारच होता, त्यामुळे सगळ्यांनी सकाळपासूनच तिकडे यावं असं तिच्या आईबाबांचं म्हणणं होतं. निरंजनच्या मनात <clears throat> मात्र तो रविवार घरीच आरामात लोळून काढावा असं होतं. गेले 3-4 रविवार कंपनीच्या कामामुळे त्याला सुट्टी अशी मिळालीच नव्हती, त्यामुळे तो कंटाळला होता. त्यात पुन्हा हा रविवार सासूरवाडीला जायचं म्हटल्यावर तर तो वैतागलाच. शेवटी अनघा आणि मुलं आधी जातील आणि तो फक्त समारंभाला हजर राहील अशी तडजोड झाली. समारंभ आटोपून अनघा घरी आली तर घराला कुलूप. गेले असतील कुठेतरी असं म्हणत ती घरात आली तर टीपॉयवर चिठ्ठी. मी 2 दिवसासाठी गावी जात आहे, निरंजन. का, कशासाठी, का आहे खुलासा नाही. आईबाबांचा तर कालच खुशालीचा फोन आला होता. काय घडलं असावं विचार करतच 2 दिवस गेले. निरंजन परत आला, अगदी नेहमीसारखा हसरा खेळकर. त्याचा कंटाळा वैताग कुठल्या कुठे पळाला होता. जणू त्याला संजीवनीच मिळाली होती. त्याच्या त्या बदललेल्या रूपामुळे अनघा सुखावली, पण कुठेतरी शंकेची पाल तिच्या स्त्रीसुलभ मनात चुकचुकली. हा इतक्या ओढीनं प्रसंगी मला न सांगता गावी का जातो? विचारलं तर हसून उडवून लावलं. म्हणतो कसा, तू जशी जासेस तसा मीही जाऊन येतो. पण हे खरं कारण असावं असं तिला वाटेना. म्हातारे सासू सासरे आणि त्यांचं ते जुनाट घर, लहानपणचे निरंजनचे मित्रसुद्धा आता पांगले होते. मग असं काय असावं तिथं की हा इतक्या ओढीनं जातो, फ्रेश होऊन येतो? एखादी जुनी मैत्रीण? छे छे, त्याच्या बाबतीत असा संशयसुद्धा मनात आणणं पाप होतं. इतका सज्जन, संकोची, थोडासा लाजाळूच होता तो. त्याच्या ह्या स्वभावावरच तर ती भाळली होती.
बरं, जास्त खोदून विचारावं तर पुन्हा महाराजांचा मूड जायचा. ती काहीच बोलली नाही, पण नकळत त्याच्या वागण्या बोलण्यात काही दिसतं का ते पाहत राहिली. पण तसंही काही सापडेना. ती अस्वस्थ झाली. एकदा अशाच जोडून आलेल्या सुट्टीत तो गावी जायचा म्हणाला तेव्हा मात्र तिला राहवलं नाही. मी पण येते तुमच्याबरोबर. तू का येऊ नको मी बरोबर? नाही, तसं नाही, पण तू कधीच आपणहून तयार होत नाहीस. तुला ते गाव ते घर आवडत नाही. मुंबईसारख्या शहरात तुझा जन्म झालेला, तुला करमत नाही तिथे. उलट आईबाबांनाच इथे आणा असं म्हणतेस, म्हणून आश्चर्य वाटलं. नाही नाही, पण यावेळी मी येणारच आहे. ठीक आहे, पण मुलांचं काय? त्यांना आईकडे पाठवीन 2 दिवस. मग प्रश्नच नाही. तो आपल्याला टाळेल, काहीतरी निमित्त सांगून बरोबर नेणार नाही असं तिला वाटलं होतं, पण तसं काहीच झालं नाही. ती प्रवासभर विचार करत होती. तिच्या अबोलपणाचं त्याला नवलच वाटलं. दोघेही आल्यामुळे आईबाबांना खूप आनंद झाला. तो तर काय जणू लहान मुलच झाला होता. घरभर फिरणं काय, सकाळी उशिरापर्यंत लोळत पडणं काय, आईला नव्या नव्या पदार्थांची फरमाईश काय, सगळे लाड यथासांग करून घेत होता. वडिलांना बागकामात मदत करायचा, आईला पूजेला फुलं तोडून द्यायचा. तिला नवलच वाटत होतं. जणू तिचं अस्तित्व सुद्धा तो विसरून गेला होता. पण शोधूनही काही बोट ठेवण्याजोगं तिला सापडेना. जायच्या आदल्या दिवशी दोघंही देवीच्या दर्शनाला गेली. दर्शन घेऊन झाल्यावर तिथल्याच पिंपळाच्या पारावर बसली. का गो, इतकी शांत का? निरंजन, तुम्हाला एक विचारू, तुम्ही चिडणार तर नाही ना? मी इतक्या हट्टानं प्रसंगी तुझा रोष पत्करून इथं का येतो? असं काय आहे की जे मला इथं खेचून आणतं? हो ना, हेच विचारायचं आहे ना तुला? हो, कारण आईबाबांची भेट म्हणावी तर ते आपल्याकडे येतातच ना मधून मधून. मग असं काय? तिनं प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. माझं बालपण अनघा, माझं बालपण मला इथं परत मिळतं. मुंबईच्या आपल्या घरात मी कुटुंब प्रमुख असतो. मुलांचं तुझं भविष्य माझ्यावर अवलंबून असतं. तिथे मी कायम कर्त्याच्या भूमिकेत असतो. नवरा, बाप, अधिकारी सगळ्या भूमिका मी निभावतो. अर्थात त्यात मला आनंदही मिळतो, कर्तृत्वाचं समाधानही मिळतं.
पण कधी कधी मला ही गरज असते ग माहेराची. सर्व बंधनं, मोठेपणाची, जबाबदारीची झूल झुगारून देऊन काही दिवस तरी विसावण्याची. सततच्या जबाबदारीने झुकलेल्या खांद्यांना आधाराची गरज असते. ती माझी गरज इथे पूर्ण होते. इथे मी कुणाचाच नवरा नसतो, बाबा नसतो, बॉस नसतो. मी असतो फक्त मुलगा माझ्या आईबाबांचा. ते कर्ते असतात आणि मी फक्त मूल असतो. त्यांच्या हाताखाली लुडबुड करणारा, कोणतीही जबाबदारी नसणारा एक मुलगा, मुक्त. काही दिवस असं बालपण उपभोगलं की मी फ्रेश होतो. पुन्हा नवीन आव्हानं, नव्या जबाबदाऱ्या पेलायला मला बळ मिळतं. इथे माझ्याकडे कोणी कसल्याही अपेक्षेने पाहत नाही. इथे मी फक्त घ्यायला येतो, मिळवायला येतो माझं हरवलेलं बालपण, आणि जपून ठेवतो मनाच्या वहीत या पिंपळ पानासारखं. दुर्दैवानं माहेर नसलेल्या स्त्रीला सगळ्यांची सहानुभूती मिळते, पण आजच्या हम दो हमारे दोच्या जमान्यात पुरुषाचं माहेर हरवलंय ह्याचा कोणीच विचार करत नाही. आजच्या चौकोनी कुटुंबातल्या बहुसंख्य पुरुषांची ही अबोल व्यथा आहे अनघा. अगं, सदैव ताठ मानेनं चालणाऱ्या पुरुषाला सुद्धा कुठेतरी मान झुकवावीशी वाटते. आईच्या मांडीवर डोकं ठेवून पुन्हा लहान व्हावंसं वाटतं आणि म्हणून मी इथे येतो. त्या दिवशी तू माहेरी गेलीस, आपल्या जुन्या मैत्रिणींमध्ये रमलीस. मलाही इथली तीव्रतेनं आठवण आली आणि मी निघून आलो आणि येत राहणार. शक्य असलं तर मला समजून घे. निरंजनने अनघाचा हात घट्ट धरला. त्यावर पडलेल्या अश्रूंनी तो चपापला. तू रडतेस अनघा? अगं पण यात तुझा काहीही दोष नाही. तू तर आईबाबांना घरी आणा म्हणून म्हणतेस, पण मीच माझ्या वेड्या स्वार्थापोटी त्यांना जास्त आग्रह करीत नाही. पण आता ते थकले आहेत आणि आता देण्याची वेळ माझी आहे. तू नको वाईट वाटून घेऊस. नाही हो, इथे येण्याबद्दल नाही म्हणत मी. तुम्हाला समजून घेण्यात मीच कुठेतरी कमी पडले, पण आता नाही तसं होणार. 2-4 महिन्यांनी का होईना, पण मी. काय, तू पण येणार अशीच माझ्याबरोबर? निरंजन आनंदाने ओरडला. तुम्हाला एकट्यालाच पाठवणार इथे माहेरपणाला.